हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे. दाखवून दिलेला आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
सर, पालिकेतून
जे विरोधक आहेत हे कशामध्ये प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे गद्दारी कुणी केली, ज्यांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि परंपरा ज्या आहेत स्वतःचं नाव होण्याकरता पर्यायी उत्सव सुरू केले. एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि दिघे साहेबांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले, तर यांनी स्वतःचं नावाकरता वेगळी चूल मांडली. ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कायम सातत्याने त्रास दिला त्यांच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे ठाणेकर जनतेला माहीत आहे खरा शिष्य कोण आणि खोटा शिष्य कोण, आणि जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे.
सर, पालिकेतून संसदेत चाललेला आहात, काय नेमक्या भावना आहेत? कारण आतापर्यंत पालिकेत महापौर पद भूषवलेलं आहे, आता डायरेक्ट
मोठ्या कॅनव्हासवर, छोट्या कॅनव्हासवरून मोठ्या कॅनव्हासवरती चाललेलो आहे. आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा, आउटडोअर फिटनेस सेंटर या व्यतिरिक्त सुद्धा खासदाराची कामं असतात, हे ठाणे लोकसभामध्ये नक्कीच दाखवून दे.
सर, राज्यामध्ये महायुती पिछाडीवर गेलेली दिसून येते आहे. मोठा फटका सुद्धा आहे तो शिंदे गटाला असेल, भाजपला सुद्धा बसलेला आहे.
महायुती पिछाडीवरती गेली असं म्हणता येणार नाही. यावेळी या ज्या काही निवडणुका आहेत चुकीच्या पद्धतीने चुकीचे गैरसमज पसरवून, अफवा पसरवून या ठिकाणी लढलेले आहेत. आत्ता यांना बरं वाटतंय, परंतु मुस्लिम समाज जो आहे याला बाजूला काढून जो शेड्यूल कास्ट समाज आहे, जो आत्तापर्यंत आम्ही एकत्र सर्वजण काम करत होतो, त्यांना संविधान बदलणार अशी भीती दाखवून आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मुल्ला मौलवी आणि जे काही धर्मगुरू आहेत याला लाखो रुपये वाटून फतवे काढायला लावले आणि जो मुस्लिम समाज आहे याला बाजूला काढण्याचा प्रयत्न केला. परंतु निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला याचा फायदा झाला असेल, परंतु सामाजिक शांतता आणि सलोखा राखण्याच्या दृष्टीने ते चुकीचं काम केलेलं आहे. त्याही समाजाला कळेल की मतदानाकरता हे आपल्याला वापरतायत आणि एकाच वेळी असा सर्व लोकांना एकत्र करून माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या विरुद्ध एक जो चुकीच्या पद्धतीने प्रचाराची राळ उठवण्यात आली, त्यात हे लोक सक्सेस झालेले आहेत.
सर, सामान्य कार्य.